सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. जो मराठा असेल तो रस्त्यावर बसेल आणि ज्याच्या मनामध्ये मनोज दादाविषयी तगमग नाही, काहीतरी त्याच्या मनाविषयी दगदग नाही, तो मराठा उभा राहील. आपल्या सगळ्या गाड्यावाल्यांना विनंती, आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाहीये. आपण 15 मिनिटं जसे आहात त्याच ठिकाणी जागेवर थांबावं आणि आपल्या या लक्षवेधी भव्य रस्ता रोकोला सहकार्य करावं.
आंदोलन राहील आणि सरकारला एवढी विनंती आमची की त्यांना आंदोलन जे काही उद्रेक झाला ते आमचे आंदोलन करते, ते आमचे आंदोलन करते राहते. यांच्या यावर कामा नये, कारण की याला सर्वस्व जबाबदार पण शासन राहील. यांना त्यांची दखल घ्यावी.
आमची भूमिका एकच आहे, मनोजदादा जरांगे झाले 9 दिवस उपोषणाला बसलेले आहे. त्यासाठी आम्ही सिंदखेड राजा ते जालना हा महामार्ग जाम केला होता 2 तास. तिथं टायरे वगैरे टाकून सर्व मराठा बांधव एकत्र आले होते पंचक्रोशीतील. त्यांनी आमचा सरकारला हाच इशारा आहे की जोपर्यंत मनोजदादाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आज आम्ही हा महामार्ग जाम केला, उद्या आम्ही समृद्धी महामार्ग जाम केल्याशिवाय सोडणार नाही. आमचा सरकारला आणि या शासनाला एक इशारा, धमकीवजा इशारा आहे. आणि जे वडीगोद्रीत जे आंदोलन झालं, 2 मराठा बांधवांना जी मारहाण झाली त्याचा निषेध म्हणून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. मराठा शांत आहे पण शंड नाही.
अद्यापपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांना भेटलं नाही, काय भावना आहे तुमच्या? काय म्हणणं आहे तुम्हाला?
सरकार हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. या सरकारला कुठलाही फरक पडत नाही. जोपर्यंत आम्ही लोकशाही मार्गाने, मराठा समाज हा लोकशाही मार्गाने कार्य करत आहे आणि इथून पुढे बी जोपर्यंत मनोजदादा जरांगे लोकशाही मार्गाने काम करणार आणि मराठा समाज त्यांच्या पूर्ण पाठीमागं उभा राहणार आहे. आणि आमचा मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांना इशारा आहे, जोपर्यंत ते या आंदोलनाची दखल घेत नाही तोपर्यंत मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव ज्ञानेश्वर घोडके, धारकल्याण.
एक मराठा.